पुदीना हा आपल्या आरोग्याचा खजिनाच आहे बरं का. चला तर त्याच पुदिन्याची आपण ही हिरवीगार पावडर कशी बनवणार आहोत ते पाहायचे आणि त्याच पुदिन्याचे फायदे पण आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नक्की पूर्ण पहा. ही मी पुदिन्याची हिरवीगार पावडर कशी तयार केलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी बाजारातून एक जुडी पुदिना घेऊन आलेली आहे, ती आता मी कट करून घेते. आता सुरुवातीला आपण तिला साफ करणार आहोत. तर साफ करताना हे लक्षात ठेवा, पुदिन्याची पानं मोठी असू द्यात किंवा छोटी असू द्यात, काही हरकत नाही. फक्त पानं साफ करताना आपण हिरवीगारच पानं घ्यायची आहेत. जी खराब पानं असतील, पिवळी पडलेली असतील ती अजिबात घेऊ नका. हे बघा, आता हिरवीगार पानं आपल्याला इथे साफ करून घ्यायची आहेत. जी पिवळसर पानं असतील ना ती अजिबात घ्यायची नाही आहेत. तर पुदिन्याचे फायदे आहे ना असे भरपूर असे आहेत. तर पुदिनामध्ये काय होतं, आपली पचन सुधारते. पचन सुधारते म्हणजे काय होतं, अपचन, गॅस असेल, पोटदुखी कमी होते. तसेच उष्णताही कमी होते. उष्णता कमी होते म्हणजे काय, पुदिन्यामुळे आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो. जर एखाद्याच्या तोंडाचा जर वास येत असेल म्हणजे दुर्गंधी येत असेल ते सुद्धा पुदिन्यामुळे कमी होते. तर मी म्हणेल तुम्ही नक्कीच अशी पुदिन्याची पावडर किंवा पुदिना तुमच्या रोजच्या आहारामध्ये समावेश करा, त्याची खरंच आपल्याला फायदेशीर आहे. तर इथे माझी सर्व पुदिना मी साफ करून घेतलेला आहे. आता पुढे आपण ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्या. आता मी इथे मोठ्या टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते सर्व पुदिना आपण ह्याच्यामध्ये 5-1 मिनटं ठेवायचं आहे. 5 मिनटं का ठेवायचं आहे, कारण की कोणतीही पालेभाजी असू द्या किंवा पुदिना म्हणा, त्याला भरपूर माती असते, म्हणून 5-1 मिनटं आपण ह्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पुन्हा त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ मी धुणार आहे. भाजी कोणतीही असू द्या, म्हणजे पालेभाजी कोणतीही असू द्या, तुम्ही सुरुवातीला निसून तिला 5-1 मिनटं पाण्यामध्ये नेहमीच ठेवा, म्हणजे जी काही माती असेल ना ती तळाशी बसली जाते. आणि पाहू शकता तुम्ही जी काही माती आहे ना ती पाण्यामध्ये तळाशी बसलेली आहे. आणि पुढे आपण हा निसलेला पुदिना पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, म्हणजे पाणी ओतून घ्यायचं आहे चाळणीवर आणि त्याला असं निथळत ठेवायचं आहे. तर पुढचा मी अजून एक फायदा सांगते पुदिन्याचा. तुम्ही पुदिना सकाळी सकाळी चहामध्ये किंवा पाण्यामध्ये जरी टाकून पिला ना, त्याची पावडर तरीसुद्धा चांगली असते. आता आपण हे सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे पुदिन्यातलं आणि पुढे आपण एका कॉटनचा कपडा घ्या किंवा तुम्ही एखादी पातळसरशी ओढणी घ्या, त्याच्यावर ह्या पुदिन्याला आपण पसरवून ठेवणार आहोत. तर शक्यतो लक्षात ठेवा, पुदिना आपल्याला फॅन खाली सुकवायचा आहे, उन्हामध्ये अजिबात सुकवायचा नाही आहे, कारण की आपल्याला ह्याचा कलर बदली करायचा नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याला फॅन खाली सुकवायचा आहे. असा पातळ पातळ तुम्ही पसरवून घ्या.
आणि मग ह्याला फॅनखाली सुकवायला ठेवा. पुढे पुदिनाचा मी अजून एक फायदा सांगते, ते म्हणजे सर्दी खोकल्यासाठीही उपयोगी होतो. डोकेदुखी किंवा तुम्हाला मळमळ होत असेल तीही तो कमी करतो. त्याच्यामुळे आपल्या रोजच्या आहारामध्ये तुम्ही कधी पुदिन्याची चटणी करा, पुदिन्याचा काढा करा, पुदिना कधी ताकामध्ये टाकून प्या किंवा तुम्ही कोशिंबीरमध्येही पुदिना ॲड करू शकता. त्याच्यामुळे मी म्हणेल तर तुम्ही नक्कीच पुदिना तुमच्या रोजच्या आहारामध्ये समावेश करा. आणि ही तुम्हाला पावडर बनवायची असेल तर अशी पावडर तुम्ही नक्कीच बनवून ठेवा. आता पाहू शकता पुढे रात्रभर इथे माझा पुदिना छान असा सुकलेला आहे, पण लगेच आपण ह्याला पावडर करायची नाही आहे. आता मी गोळा करून घेते आणि एका ताटामध्ये ह्याला मी काढून घेणार आहे. तर उन्हामध्ये ह्याला का नाही सुकवायचं त्याचं पण एक कारण आहे, कारण की उन्हामध्ये जर सुकवलं तर पुदिन्याचा कलर बदली होतो आणि मग आपल्या पावडरचा कलरही पण बदली होतो. तर मी आता ह्याला एका ताटामध्ये काढून घेते आणि ह्याला फॅनखाली 1-2 दिवस, 2 दिवस भरपूर होतात, 2 दिवस आपण सुकवून ठेवणार आहे, सुकत ठेवणार आहे. तर तुमच्या हॉलमध्ये म्हणा कुठे जिथे फॅन चालू असेल तिथं तुम्ही हे असं ताट ठेवून द्यायचे. आता पहा मी इथे हॉलमध्ये माझ्या ताट ठेवून देणार आहे आणि पुढे मी तुम्हाला दाखवते सुरुवातीला एक दिवसाचा सुकलेला पुदिना कसा होतो तो. हे पहा, तुम्हाला आता एक दिवस झालेला आहे, म्हणजे एक दिवसाचा आहे बरं का हा पुदिना सुकलेला. त्याचा खळखळ आवाज येतो, छान असा आवाज येतो, पण ह्याची आता आपल्याला लगेच पावडर करायची नाही बरं का, कारण की ह्या अजून सुकला पाहिजे. ह्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे गेलेला नाही आहे. जरी तो खळखळ जरी आवाज येत असेल तरी पण तो पूर्णपणे सुकलेला नाही आहे. पुढे तुम्हाला दाखवते हा, हे बघा चोळला ना आपण असा की हा पटकन हे पण होत नाही, पटकन तुटला पण जात नाही. तरी त्याच्यामुळेच ह्याला मी अजून एक दिवस म्हणजे कमीत कमी तुम्ही 2 ते 3 दिवस ह्याला छान असा सुकवा. आता बघा तिसऱ्या दिवसाचा पुदिना मस्त असा हा तुटलाही जातोय, पटकन ह्याची पावडरही होते आणि ह्याचा कलर पण पाहू शकता तुम्ही किती छान असा हिरवागार राहिलेला आहे. आता आपला इथे पावडर बनवण्यासाठी रेडी आहे पुदिना. तर तुम्ही आता ह्याची पावडर बनवू शकता. म्हणूनच मी म्हणले की तुम्ही उन्हामध्ये सुकवू नका, उन्हामध्ये सुकवला ना की ह्याचा कलर बदली होतो. पाहू शकता आता इथे खरंच छान असा आपला सुकलेला आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घ्या, फक्त भांडं घेताना कोरडं भांडं घ्या, भांड्यामध्ये ओलसरपणा अजिबात ठेवून देऊ नका. आता भांड्याला झाकण लावून ह्याची छान अशी आपण पावडर करून घ्यायची. तर करताना मग तुम्ही अशी घरच्या घरी पुदिन्याची पावडर खरंच उपयोगी आहे. पाहू शकता छान ग्रीन कलर आलेला आहे, म्हणजेच हिरवागार कलरही राहिलेला आहे त्याचा. बघा तुम्हाला मी एका ताटात प्लेटमध्ये ओतून दाखवते आणि पुढे आपण एका हवाबंद डब्यामध्ये म्हणा किंवा छोट्या बॉटलमध्ये बरणीमध्ये भरून ठेवू शकता. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे या पावडरचा.
आणि दिसतोय पण छान. बघा ग्रीनिश आपल्या घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीत झाली आहे ना पावडर रेडी. तर मग अशी सुकी बरणी घ्या, बरणी पण अजिबात ओलसर नसली नाही पाहिजेत. अशा बरणीमध्ये तुम्ही हा पुदिना स्टोअर करून ठेवू शकता आणि कधीही तुम्हाला वापरायचा आहे तेव्हा तुम्ही वापरू शकता, तुम्हाला ज्याच्यामध्ये वापरायचं आहे त्याच्यामध्ये वापरू शकता. तर नक्कीच तुम्ही पण मी म्हणेल अशी ही पुदीना पावडर तयार करून रेडी करा, सॉरी तयार करा घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.